खंडेराजुरीचा जवान अंगाच्या हळदीने सीमेवर रवाना मिरजीत मुस्लिम बांधवाने विजयच्या घोषणा देत दिल्या शुभेच्छा भारत पाकिस्तान युद्ध सुरू झाले असल्याने देशातील सुट्टीला गेलेल्या जवानांना देश सीमेवर परत बोलावले जात आहे कोणाचे लग्न तर कोणाचे काही घरगुती कारण पण अशाही परिस्थितीत न डगमगता देशसेवेचे व्रत केलेल्या भारतीय जवानांनी सीमेकडे कूच केली आहे ते त्यातील खंडेराजुरी येथील प्रज्वल रुपन या जवानाचे पंधरा दिवसापूर्वी लग्न झाले असताना हळदीच्या अंगाने सीमेवर रवाना झाले आहे आज मिरज रेल्वे स्थानक येथे नातेवाईकांनी निरोप देत अभिमान व्यक्त केला सिद्धेवाडीतील रुपनर कुटुंब हे देशसेवेत तिसरी पिढी असून देशसेवेचा वसा पुढे असाच राहणार अशी भावना त्यांनी व्यक्त केली यावेळी मिरज शहरातील मुस्लिम बांधवांनी प्रज्वल रुपनर यांना शुभेच्छा देऊन भारत मातेच्या विजयाच्या घोषणा दिल्या नाव प्रज्वल रुपनर राहणार खंडरागुरी जिल्हा सांगली मा, मी माझं मा लगीन होऊन एक पंधरा दिवस आलं मला फोन आला असं असं ऑपोरेशनला जायचं त्यामुळे यावं लागेल त्यामुळे मी घरचा ना विचार करता देशासाठी देशा लढीन यासाठी देशा मी निघालो घरची माझी ही तिसरी पिढी आजोबा वडील चुलता भाव आणि मी आमची तिसरी पिढी देशसेवेसाठी देशसेवा करत आहे त्यासाठी आज चालू गुजरातला पंढेराज संपूर्ण सांगली जिल्ह्याचे भूषण असलेले हे रूपनूर कुटुंबीय बाहू गोरख रुक्नुर तर आताच नुकतेच लग्न झालेले आमचे बंधूराज प्रज्वल रुक्नूर ऑपरेशन सिंधूर साठी हा अंग उतरला नसतानाही देशसेवेसाठी पूर्णपणे जायला गटिवासी तयार आहेत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि सीमेवरती खडा पहारा देणाऱ्या सर्व वीर जवानांना माझी मानवंदना धन्यवाद